पहिलं शाकुंतल नाटक, ह्या नाटकांची प्रेरणा त्याला कशी मिळाली त्यांना?
हो, प्रेरणा मिळाली, मोठी मजेदार मिळाली. अहो गंमत अशी आहे, आमचं मराठी नाटक सुरू झालं विष्णुदास भाव्यांच्या नाटकामुळं.
हम्म.
आणि 1843 मध्ये विष्णुदास भाव्यांनी पहिलं नाटक लिहिलं सीता स्वयंवर.
हम्म. बर.
आणि त्यानंतर ते एकटेच फक्त ते प्रयोग करत राहिले.
हम्म.
इतरांनी साधारणपणे त्यांचा आदर्श समोर ठेवला, काही नाटकं लिहिली, लिहून पाहिली. पण या मधल्या काळामध्ये ही पारसी थिएट्रिकल कंपनी ज्याला म्हणतात किंवा उर्दू रंगभूमी म्हणा फार झालं तर, हो, पारसी थिएट्रिकल कंपन्या म्हणत असत.
त्यांना पारसी थिएट्रिकल बर. हां
ही मंडळी सगळी बुकिश नाटकं करायची, म्हणजे शेक्सपियरची नाटकं ट्रान्सलेट करून आपल्या भाषेमध्ये ती नाटकं करायची.
हां
तर ती रंगभूमी मात्र प्रगत झाली. म्हणजे मराठी जी रंगभूमी पहिल्यांदा जन्माला आली तिने या सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि पुढे गेले ते तंत्राच्या बाबतीत, गाण्याच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत पारसी रंगभूमी प्रगत झाली.
हां. सगळ्या बाबतीत, म्हणजे बर. हम्म.
आणि असंच एकदा काय झालं, आपल्या पुण्यामध्ये आमच्या इथे आनंदोद्भव नावाचं थिएटर होतं.
हां. असं.
हो, त्या थिएटरामध्ये एक सांगलीकर नाटक कंपनीचं नाटक लागलं होतं.
हां. हम्म.
ते पाहायला अण्णासाहेब किर्लोस्कर गेले. आणि दुर्दैवानं हे किर्लोस्कर वगैरे आहेत म्हणजे तोपर्यंत कदाचित ते बिचारांना कोणी ओळखत नसेल.
असेल.
ते नाटककार झाल्यानंतर मग हे किर्लोस्कर बरं का वगैरे आपण जसं म्हणतो ना, म्हणजे जनरीतीप्रमाणे, ते साधे किर्लोस्कर होते हो.
<laughs>
त्यामुळे त्यांना कोणी ओळखलं नाही आणि थिएटरात जागा नाही म्हणून त्यांना बिचाऱ्यांना जागा मिळाली नाही.
हम्म.
तर इथे पूर्णानंद थिएटर होतं एक दुसरं.
हम्म.
त्या थिएटरमध्ये उर्दू नाटक कंपनीचं नाटक चालू होतं, इंद्रसभा नावाचं.
बर.
त्या नाटकाला ते जाऊन बसले आणि ते उर्दू नाटक पाहिलं.
हम्म.
आणखी हा मनुष्य असा ज्याला इन्स्पायर होणं म्हणतो आपण, की अरे आमच्या मराठीमध्ये असं कसं नाही, हे इतकं चांगलं सर्वार्थाने उत्तम नाटक दिसतंय, आमच्या मराठीत असं का नाही नाटक?
हम्म. हम्म. हम्म.
त्याने तो मनुष्य झपाटला आणि त्या रात्री त्यांनी गुळवे सराफाच्या हवेलीत जाऊन एक टाकी शाकुंतल नाटकाचा पहिला अंक लिहून काढला.
हम्म. वा.
अभिज्ञान शाकुंतलमचं भाषांतर आहे ते. त्याच्या आधी दोघा तिघांनी या नाटकाचं भाषांतर केलं होतं, पण किर्लोस्करांनी त्याचं भाषांतर केलं आणि असा आमच्या मराठी नाटकाचा जन्म पुन्हा झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे भाव्यांच्या काळातली रंगभूमी वेगळी होती, ती सूत्रधाराची होती. एकटा सूत्रधार स्टेजवर येऊन उभा राहायचा, आजूबाजूची पात्र बाजूला असायची आणि नांदीपासून तर सगळी गाणी सगळ्या पात्रांची एकटा सूत्रधार म्हणायचा, बाकीची पात्र नुसता मूक अभिनय करायचे.
आणि बाकीची पात्र असं.
तर हे दिसायला बरं दिसत नाही, ह्या सूत्रधार लवकरात लवकर स्टेजवरून हाकलला पाहिजे.
बर. हम्म.
म्हणून पहिल्यांदा हे किर्लोस्करांनी हेतुपुरस्सर केलं की पहिल्या प्रथम ट्रेलर म्हटल्यासारखं आजचं कथानक काय एवढंच फक्त सूत्रधार नटीनं प्रवेशात करायचं आणि लगेच नाटकाला सुरुवात करायची, पुन्हा सूत्रधाराचं दर्शन नाही.
हां. वसंतराव, आपण मग